आज अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला आज 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास मनमोहक होती. मंदिरावरती फुलांनी साकारलेल्या आंब्यांच्या प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधत होत्या. प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गणराया चरणी गायिका मनीषा निश्चल आणि सहकाऱ्यांनी गायन सेवा अर्पण केली. पहाटे ब्राह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला. आंब्याचा प्रसाद ससूनमधील रुग्ण, वृद्धाश्रम, अनाथाश्रम येथील मुले तसेच गणेश भक्तांना देण्यात आला. आंब्यांची आरास पाहण्यासोबतच गणरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली होती. आंब्यांचे व्यापारी देसाई बंधू, आंबेवाले मंदार देसाई आणि परिवाराच्या वतीने हा महानैवेद्य अर्पण करण्यात आला. हे पाहण्यासाठी पुणेकर एकच गर्दी करताना दिसून आले.